नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यातील नंदी येथील ग्रामदैवत श्री हलसिद्धनाथ देवस्थानची आज पहाटे सचिन पुजारी व कृष्णा डोने वाघापूर यांच्याकडून भाकणूक झाली ती अशी: मेघाची कावड गैर हंगामी हुकुमी, पाऊस दगा देईल, तापमानाचा पारा गगनाला जाईल, पाणीटंचाई भासेल, 1.5 महिन्याचे पीक येईल, बैलांची किंमत बकऱ्याला येईल, बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल, बकऱ्याचा भाव लाखात जाईल, जगात एक मोठं नवल होईल, मेंढीच्या पोटी मुलगा जन्माला येईल, कळपातला बकरा कळपात पडेल, दुनिया पेटेल, काळरात्र होईल, घरातून गेलेला माणूस परत कधी येईल अशी आशा धरू नका, हातातील भाकरी हातात राहील, माणसाचे जगणे धर्माचे मरण हुकमाचे होईल, माणसाला बुद्धी जास्त आयुष्य कमी, 18 तऱ्हेचा माणसाला एक आजार येईल, डॉक्टर लोक हात टेकतील, राजकारणात मोठा गोंधळ होईल, राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात कोलांट्या उड्या घेतील, भांडून खेळतील, राजकीय नेते सत्ता व संपत्तीच्या मागे लागतील, लाचलुचपत व भ्रष्टाचाराला ऊत येईल, राजकीय नेते मोठमोठ्या घोटाळ्यात अडकून बसतील, अतिरेकी लोक येतील, बॉम्बस्फोट होतील, शहराला लागून असलेले शहर उद्ध्वस्त होईल, युद्धाचा भडका उडेल, जगाचा चौथाई कोणा ओस पडेल, जगातील अनेक देश युद्धात उतरतील, युद्धाच्या स्पर्धा लागतील, दिवसाढवळ्या डाकू दरोडे पडतील, बहीण भावाच्या नात्याला कलंक लागेल, 9 वर्षाची मुलगी भरतार मागेल, 12 वर्षाची मुलगी आई होईल, 12 वर्षाचं बालपण, 24 वर्षाचं तरुणपण, 35 वर्षाचं म्हातारपण येईल, 3 रात्र 3 दिवस अंधार पडेल, देशात मोठमोठे कायदे होतील, समान नागरी कायदा येईल, नदीजोड प्रकल्प होतील, कोणाच्या तरी पोटी शिवाजी महाराज जन्माला येतील, भगवा झेंडा राज करेल, तुम्ही माझी सेवा करा, कांबळ्याचा शेवट धरेन, छाया धरेन, नंदीवाडी पांढरीचे रक्षण करेल, शेवटी मानकऱ्यांना भंडारा देऊन भाकणूक सांगता झाले. SB न्यूजसाठी नंदी प्रतिनिधी संपतराव थोरात.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.